Hello friends, welcome back to my channel. आज आपण लहान बाळाची ट्रॅडिशनल पद्धतीने मसाज कशी करायची आहे ते आपण पाहणार. आईचं दूध बाळासाठी महत्त्वाचं असतं, त्याच पद्धतीने लहान बाळाची मसाज करणंही तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे लहान बाळाची मसाज आपण साधारण बाळ 1 ते 1.5 वर्षाचं होईपर्यंत केली पाहिजे. हे प्रत्येक आईचा डिसिजन असू शकतो की माझ्या बाळाची मसाज मी किती महिने किंवा किती बाळाला मसाज करण्याचे काही फायदे आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा बाळाचे स्नायू मजबूत होतात, बाळाला बद्धकोष्ठतेचा किंवा गॅसेसचा काही त्रास होत नाही, बाळाची पचनशक्ती सुधारते, बाळाला झोप चांगली येते, बाळाची शारीरिक वाढ व्यवस्थित होते. त्यासाठी मसाज खूप महत्त्वाची आहे. सर्व ममाजने मसाज करायला प्राधान्य दिले पाहिजे. पाहूया बाळाचा मसाज आपण जन्म झाल्यानंतर कधीपासून सुरू केला पाहिजे. बाळाचा मसाज कधीपासून सुरू करावा ते आपण आता पाहूया. बाळाची मालिश जन्मानंतर 4 आठवड्यानंतर सुरू केली जाऊ शकते, कारण या काळात बाळाची त्वचा योग्य प्रकारे विकसित झालेली असते. तसेच या काळापर्यंत बाळाच्या बेंबीची जखमही सुकलेली असते. आता आपण बाळाची मालिश किंवा मसाज केव्हा केव्हा करू शकतो ते पाहूया. बाळाची मालिश आपण आंघोळीपूर्वी करू शकतो. मग तुम्ही 2 टाइम बाळाला आंघोळ घालत असाल तर 2 टाइम तुम्ही मसाज करू शकता. किंवा बाळ जर झोपण्याआधी तुम्हाला त्रास देत असेल, बाळ व्यवस्थित झोपत नसेल तर मसाज हाही एक त्याच्यावरती पर्याय आहे. जेंटल मसाज स्ट्रोकने व्यवस्थित बाळ झोपतं. बाळाचा मसाज कोणत्या तेलाने करावा? त्यामध्ये कधी आपण बदाम तेल, तीळ तेल किंवा नॉर्मल आपलं कोकोनट ऑइल वापरू शकतो. ते कसा करावा त्याच्या स्टेप्स मी इथे तुम्हाला वरती दाखवत आहे, त्या तुम्ही पहा. या स्टेप्स वापरून तुम्ही बाळाचा मसाज करू शकता. फार जास्त प्रेशर वगैरे लावू नये. बाळाचा मसाज करताना काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. त्यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे बाळाचं शरीर हे खूप नाजूक असतं, त्यामुळे मालिश हळूवार करणं गरजेचं आहे. जास्त जोर लावून मसाज करणं टाळावं. चेहऱ्यावर मालिश करताना तेल बाळाच्या डोळ्यात जाणार नाही याची काळजी घ्यावी. तेल डोळ्यात गेल्यास त्यामुळे जळजळ होऊ शकते. दूध पिल्यानंतर लगेच मालिश करू नये. बाळास दूध दिल्यानंतर अर्ध्या तासानंतर मालिश करावी. पोटाच्या बेंबीच्या ठिकाणी जास्त मालिश करू नये. बाळाच्या त्वचेवर काही ॲलर्जी किंवा रॅश येत असल्यास मालिश करू नका. सगळ्यात महत्त्वाचं, बाळ तुमचा आजारी असेल किंवा त्याला ताप येत असेल तर बाळाची मसाज करू नका. अशाच तऱ्हेने नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Bye.